कांद्यांना औषधाची फवारणी करतात. तिकडे मेथीवर नका जाऊ हं.
नाही, कुठे मी ते ती ना
ते जरा ती इकडे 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 मेथी, मेथी इकडे आहे.
मग तिकडे नाही, याला मारलं महत्वाचं आहे.
बेनला तर बघा मस्त दिसतंय, बाकीचं ते आता बेनच आहे हो. गवत भरपूर झालंय.
ते कसं याला ते कोणी शिकोणी पावन आणि तो बोरान ते महत्वाचं आहे त्याच्यात.
त्याच्यात बुरशी वगैरे सगळी मरेल ना?
बुरशी आणि याला पाली हे चांगला पकडेल हो असा कांदा वगैरे, असं ते औषध असतं थोडी.
अच्छा अच्छा अच्छा.
गोमूत्र आला, दही आला ना, काय गरजच नाही, सगळं त्याच्यानेच मारायचं आपल्याला.
हां, अशी कांद्याला फवारणी चालली. त्यातली मेथी काढून घेते. ह्याच्यातली थोडी काढले, थोडीशी शिल्लक राहिले. हा मुळा आहे, तिकडे हे फवारणी करतात. अल्कोहोल पण बऱ्यापैकी मोठे झालेत. एक केळीचा घड काढून घेतला मगाशी. हे बघा, इकडे गवत झालेलं आहे, झापडी आहेत, ते तोडायला पाहिजेत, साफ करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये बघा किती गवत आहे, तो पण काढायला पाहिजे कांद्यामध्ये. तिकडचं बेनलं आहे ते किती छान दिसतोय. अल्कोहोल पण आहेत, फ्लॉवर, कोबी, थोडी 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 भाजी लावले. आता मी मेथी काढते. थोडी भेंडी मिळाली, भेंडी काढून घेतली, तर आता मेथी काढून घेते. ह्याची जुड्या बांधून, छोटे छोटे जुड्या असतात. मेथी मिळाले आणि ह्या टपात आहे ती सगळी मेथी आता मी धुवून घेते. तुरीच्या शेंगा बघा कशा सुकल्यात. तिकडे गुलाब कसा फुललाय. वेलचीची झाडं बघा कशी मोठी मोठी झालीत. तर एवढी मेथी आहे ती मी धुवून घेते पहिला. बघा, धुवून घेतल्या जुड्या.
आता धुवायच्या आहेत दुसऱ्या. एवढा भर आलाय ना त्या तुरीच्या शेंगांच्या वजनाने. हा बघा किती शेंगा आहेत बघा, हिरव्या वगैरे अशा. त्याच्यातून थोड्या काढल्या मी आता. ह्या एवढ्या शेंगांच्या वजनाने तुरीचं झाड मोडलंय. हे बघा, एवढं वजन झालं त्याच्याने हे झाड मोडलंय. तर एवढ्या शेंगा तुटल्या तर ठीक आहे, नाहीतर मग कच्च्या काढून घ्यायला लागतील. अननस बघा कसे झालेत. इथे इकडे पण आहेत. हे बघा इकडे अननस आहेत पूर्ण त्या टोकापर्यंत. सर्व ही अननसाची झाडं आहेत. बघूया कुठे फुलं लागलीत काय अननसाला. फुल आता तयार होते. हे बघा, येतो येतोय वर. बघा, याला अननस लागणार आहे यावर्षी. येतोय फुल. अशी पानं लाल झाली ना की समजायचं अननस ह्याला पकडणार आहे. त्या पण झाडाला अननस पकडणार आहे. आणखी कुठे फुलं लागलीत का? ह्याच्यात पण असेल. बघा, या केळीला छोटासा घड लागलाय. त्याचं हे केळ फूल मी काढून टाकते, आणि जेणेकरून बाकीच्या केळींना चांगलं जोर येईल. खूप लहान आहेत केळी, कारण केळीचं झाडच लहान आहे. अननसाला फुल आलं बघा. ज्याच्या पात्या अशा लाल झाल्यात ना त्यांना अननसाला फुल लागलेलं आहे. हा बघा, इथे पण फुल आलं आहे. फुल म्हणजे तो अननस वर येतोय. असेल हे बघा. ह्याच्यात एक अननस आलेला आहे. हे बघा, आता अननस यायला लागलेत, त्याला फुलं लागलीत म्हणजे होतील ते अननस हळूहळू तयार. संध्याकाळची वेळ आहे, छान वाटतोय.
सगळी खालची करायला लागेल.
इकडच्या भाजीला झाली फवारणी करून.
इकडे आहेत, लास्टचं राहिले.
मी आता घरी परतताना हा बघा JSW जवळचा फ्लॅग कसा आहे, त्याच्या बाजूला सूर्य कसा आहे बघा, छान असं वाटतो ना. JSW company. छान वाटतोय.